नमस्कार, महासागरच्या डिजिटल चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहताय Mahasagar News.
सरकारने कोणाचं रक्षण केलं नाही आणि कोणाला पाठी पाठिंबा दिलेला नाही. सरकारने या प्रकरणामध्ये कडक भूमिका उठ वठवलेली आहे, आरोपींना अटक केलेली आहे, त्यांच्यावर मोक्का लावलेला आहे आणि त्यांना सजा देण्यापर्यंतची सर्व कारवाई ही सरकार करत आहे. कोकाटेंच्या प्रकरणामध्ये न्यायालयाने निकाल दिला आहे. न्यायालयाने दिलेल्या निकालाच्या विरोधात जाण्याचा अधिकार त्यांना आहे. त्यानंतर खऱ्या अर्थानं ते न्यायालय काय त्यांना निकाल देत आहे त्याच्यावर सर्व अवलंबून आहे. म्हणून आजच्या घडीला त्यांना कुठेही सरकारने पाठिंबा दिला किंवा त्यांना आम्ही काहीच कारवाई करणार नाही असं कुठेही त्यांनी जाहीर केलेलं नाही.
त्याचबरोबर पक्ष आणि चिन्ह प्रकरणी न्यायालयाने तत्परता दाखवणं गरजेचं आहे, असं देखील उद्धव ठाकरे म्हणतात.
न्यायालयाची प्रक्रिया आहे, न्यायालयाकडे तुम्ही ते रिव्ह्यू पिटिशन पुन्हा दाखल केलं पाहिजे, पुन्हा सांगितलं पाहिजे आम्हाला थोडीशी जल्दबाजी आहे, आमचं लवकर तारीख लावा. न्यायालय न्यायालयाच्या पद्धतीने चालतं, त्याच्यावर कुणाचाही प्रेशर चालत नाही. म्हणून न्यायालयामध्ये जाऊन पुन्हा आपली मागणी मांडणं हा त्यांच्यासमोरचा पर्याय आहे.
आपले नेते आहेत नीलम गोऱ्हे, त्यांनी एक खळबळजनक विधान केलं आहे. त्या म्हणतात की ठाकरेंच्या सूचनेत दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळत होतं, असं ते म्हणाले.
नीलमताईंनी काय दिलं नाही दिलं त्याच्याबद्दलची मला माहीत नाही, परंतु गेल्या विधानसभेच्या वेळेला अनेक जे त्यांचे उमेदवार होते त्यांनी पैसे देऊन आम्ही तिकीट घेतल्याचं जाहीर सुद्धा केलेलं आहे. आणि म्हणून इतर पक्षातल्या असलेल्या अनेकांना त्यांनी पैसे घेतले, तिकीट दिलेले आहेत. माझ्या जिल्ह्यापर्यंत प प मर्यादित जर पाहिलं असेल तुम्ही तर वैजापूरचं तिकीट तसंच आहे, कन्नड या पैठणचं तिकीट तसंच दिलं, सिल्लोडचं तिकीट तसंच दिलेलं आहे, माझ्या पश्चिम मतदारसंघामध्ये तसंच तिकीट दिलं. म्हणजे पूर्वी हे कार्यकर्त्याला तिकीट देत होते, परंतु आता जे पैसे देईल त्याला तिकीट ही त्यांची भूमिका होती. म्हणूनच जनतेने त्यांना नाकारलं आणि जे असलेलं त्यांचं संख्याबळ आहे ते वीसवर येऊन ठेपलेलं आहे. म्हणून आम्ही काहीच करत नाही असं आव आणून कुठं कुठेही त्यांनी आपली फुशारकी मारू नये.
यावर संजय राऊत म्हणतात की नीलम गोऱ्हेंना चार वेळा आम्ही आमदारकी दिली होती, त्यामुळे त्यांनी दिलेल्या आठ मर्सिडीज कुठे ते त्यांनी दाखवावे.
संजय राऊतनी कुणाकुणाकडून पैसे घेतले याची यादी आमच्याकडे सुद्धा आहे. म्हणून तिकीट वाटप करताना त्यांनी जो काही गोंधळ घातलेला आहे त्या लोकांना गरज पडल्यास तर त्यांच्या समोर सुद्धा उभे करू आम्ही.
एकनाथ शिंदेवर देखील त्यांनी एक आरोप केलेला आहे की अटकेच्या भीतीनं सीमावर्ती भागात ते गेले नाहीत, असं ते म्हणतात.
एकनाथ शिंदे साहेबांनी विधानसभेमध्ये जाहीरपणे भुजबळांच्या देखत सांगितलं की आम्ही चाळीस दिवस जेलमध्ये होतो. एवढं सर्व सांगितल्यानंतर जरी संजय राऊतला विश्वास वाटत नसेल तर त्यांनी जाऊन ते रेकॉर्ड चेक करावं आणि भुजबळांना विचारावं, तुम्ही कोणते तिथे गेले होते सीमा भागामध्ये, तुम्ही काय केलं, तुम्ही कोणते दिवे लावले?
तुम्ही फक्त लोकांची सहानुभूती आपल्याकडे कशी वळेल या दृष्टिकोनातून ते स्टेटमेंट करतात आणि जे काम करतायत त्यांना कधीही त्यांनी संरक्षण सुद्धा दिलेलं नाहीये किंवा त्यांची साधी विचारपूस सुद्धा केली नाही. सीमा भागामध्ये लढा करत देताना भुजबळ ज्या पद्धतीने गेले होते, बाकी कार्यकर्ते गेले होते, त्यांच्यासाठी तुम्ही काय केलंय हे एकदा सांगितलं पाहिजे.
काल एका शेतीवर मोठी कारवाई झाली आणि त्या ठिकाणी जवळपास साडे साडेबारा कोटीचा गांजा मिळून आला. यावर काँग्रेसचे नवे प्रदेश प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणतात की शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला नाही, त्यामुळे अफू सारखे शेतीसारखे प्रकार समोर येतात.
शेतकऱ्यांनी गांजाची शेती करावं असा त्यांचा अर्थ आहे का? अफूची शेती करावं असं म्हणायचं आहे का? शेतकऱ्यासाठी हे सरकार कटिबद्ध आहे आणि त्यांना सर्व सुविधा देण्याचा सुद्धा सरकारचा बांधील आहे. म्हणून मेहनत करणाऱ्या शेतकऱ्यावर असा आरोप करणं किंवा त्यांना शेतीच्या उद्योगापासून परावृत्त करून गांजाची शेती लावा असं जर काँग्रेसचं म्हणणं असेल तर त्याला हे शेतकरी बळी पडणार नाहीत, शेतकरी त्यांना धडा शिकवतील.
छावा चित्रपटात गणोजी आणि कान्होजी शिर्के विषयी चुकीची माहिती दिल्याचा शिर्के कुटुंबियांचा छावा टीमवर आरोप आहे.
अहो, छावा इतका चांगला पिक्चर आहे, जगभरात त्याची प्रशंसा होते, त्याचं अभिनंदन करणं सोडून दिलं. एखादा प्रसंग जर चुकीचा दाखवला असेल तर तुम्ही बोलू शकता ना त्या डायरेक्टरला. परंतु काही काही लोकांनी चांगली निर्मिती केल्यानंतर सुद्धा त्याच्यावर टीका करण्याचा विडा उचललेला आहे. म्हणून आमच्या महापुरुषांचे चित्रपट लवकर प्रदर्शित होत नाहीत. डायरेक्टर असेल तर त्याचा कोणी असेल, निर्माता असेल, त्याला वाटतं की आपण जर असे काही पिक्चर काढले तरच काही सामाजिक संघटना ज्या फक्त विरोध करण्यासाठी जन्मलेल्या आहेत, त्यामुळं या क्षेत्रामध्ये लोक असे पिक्चर काढायला धसाव धजावत नाहीत. एक हिंमत करून छावा हा चित्रपट निघाला आणि प्रत्येक जण त्याचं कौतुक करतोय. म्हणून ज्यांना काही आक्षेपार्ह वाटलं असेल त्यांनी त्या डायरेक्टरशी बोललं पाहिजे.
बच्चू कडू म्हणताय की लाचारी स्वीकारली असती तर आमदार होता आलं असतं.
लाचारी स्वीकारून आमदार होता येत नाही. लाचारी लाचार लोक भरपूर आहेत, परंतु स्वाभिमानाने तुम्ही जी काही निवडणूक लढवली, जय पराजय हा होत असतो. प्रत्येक वेळेला मतदाराला गृहीत धरणं हे योग्य नाही हे या निवडणुकीतून त्यांना कळालेलं आहे. म्हणून आता ते मतदारसंघाच्या बाहेर जात नाहीत असं माझा एकंदर त्यांच्याबद्दलची माहिती आहे.
महाराष्ट्रातील तमाम घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.